व बेल आयकॉन प्रेस करा. शेअर करायला विसरू नका. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. चेंडू मी देते दांडू मी देते, चेंडू मी देते दांडू मी देते, देते मी खुडखुडा, देते मी खुडखुडा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. दही मी देते दूध मी देते, दही मी देते दूध मी देते, देते मी लोण्याचा गोळा, देते मी लोण्याचा गोळा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा, बय्या कानाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा, बय्या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा.